महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या पीक संरक्षणाशी संबंधित एक मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. एमआयडीसी परिसरातील व्हिजे क्रॉप सायन्सेस प्राली या कीटकनाशक उत्पादन कंपनीवर वीस जुलै रोजी जिल्हा भरारी पथकाने छापा टाकला. या कंपनीवर जुनी आणि मुदतबाह्य झालेली कीटकनाशके नवीन बाटल्यांमध्ये भरून पुन्हा विकल्याचा आरोप आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री शंकर किरवे यांच्या उपस्थितीत भरारी पथक प्रमुख डॉक्टर तुषार जाधव यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. गुप्त माहिती मिळाल्यानंतर केलेल्या छाप्यात कंपनीचे कर्मचारी जुनी एक्सपायरी झालेली कीटकनाशके नवीन बाटल्यांमध्ये भरून त्यांना नवीन बॅच नंबर आणि उत्पादन तारखेचे स्टिकर लावताना आढळले. ही कृती कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट आणि नियम एकोणीसशे एकाहत्तरचे गंभीर उल्लंघन आहे. छाप्यादरम्यान सुमारे एकवीस पूर्णांक पंच्याण्णव लाख रुपये किमतीचा कीटकनाशक साठा जप्त करून विक्रीसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. तसेच आठ नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले आहेत. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात कंपनी विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आला आहे. जिल्हा प्रशासनाच्या या जलद कारवाईमुळे एक मोठा घोटाळा उघडकीस आला असून शेतकऱ्यांचे संभाव्य नुकसान टळले आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.